ह्या तीस पस्तीस किलो वजनाच्या मुली आणि याचा अर्धा किलोचा मेंदू, त्यामध्ये करोडो किलोंचा विचार, सारं काही गुंतागुंतीचे आणि सत्तर किलो वजनाच्या माणसाला हलवून टाकतात ह्या. स्वतःही पागल असतात आणि आपल्यालाही पागल बनवून टाकतात. अरे देवा, एकदा जर तू मला भेटला तर मी तुला स्वर्ग नाही मागणार, परंतु या सुंदर उर्वशीसारख्या स्त्रिया काय एवढा ॲटिट्यूड दाखवतात तुला नक्की विचारणार. गोरा रंग आमचाही असतो, उंच बांधा यांच्यापेक्षा जास्त असतो, रुबाबदार व देखणे आम्हीही असतो, पण पुरुषांना मेलो कुणी काहीही विचारतच नाही आणि आमचं या सुंदर मुलीचे शिवाय काही भागतच नाही. कितीही केला प्रयत्न तरी यांना दूर ठेवणे आम्हाला जमत नाही आणि कितीही समजवण्याचा प्रयत्न केला तरी या कुणाला समजत नाही. विचार करत असलेल्या मधूकडे निशांत पाहू लागला आणि मनातल्या मनात विचार करू लागला. मला वाटत होतं की या स्त्रियांना डोकं नसतं, मग या एवढी काळजी का करतात? कधीतरी ऐकले ऐकलेले वाक्य त्यांच्या कानामध्ये घु घुमू लागलं. या स्त्रियांना समजणं फार कठीण असतं, नेहमी एक रहस्य म्हणून राहता. तेच त्याला कळत नव्हतं. हनीमूनच्या आठ दिवसामध्ये त्यांनी बघितलेली मधू आणि या दिल्लीमध्ये आलेल्या दोन दिवसात बदललेल्या मधूमध्ये जमीन आसमानचा फरक निशांतला ओळखता न येण्याजोगा मुळीच नव्हता. असे या दोन दिवसात तिच्याबरोबर काय घडले असावे बरे? किंवा काही घडलेच नाही, काहीतरी आपणच विचार करत आहे. मधूच्या मनामध्ये काही वेगळा प्लॅन तर शिजत नव्हता ना? आणि मला तो ओळखला आला नाही, त्यामुळे कदाचित ही खचून तर गेली नाही ना? नाही, मला तर असे वाटते की हनीमूनला बऱ्याच ठिकाणी फिरायला बाहेर घेऊन बाहेर घेऊन गेलो होतो. मधूने अपेक्षा केली असेल की दिल्लीमध्ये सुद्धा किती चांगले प्रेक्षणीय स्थळ आहेत, तिने कधीही बघितले नव्हते आणि मी तिला दाखवावे असे तिला वाटत असेल. तिने ते बोलून दाखवले नाही. मला वाटतं माझं पण मी अजून दोन दिवसाच्या सुट्ट्या टाकून पूर्ण दिल्ली दाखवून काय करू? परंतु तिकीट बुक झालेले आहे. यार, मला ना काही कळतच नाही या मुलीचं, निशांत मनातल्या मनात बोलत होता. नको ना बसू अशी शांत शांत, बोल काहीतरी पटापट. मधूने तयारी केलेली असते आणि निशांतची सुद्धा तयारी झालेली असते. आता त्यांना थोड्या वेळाने मुंबईला रवाना होणाऱ्या विमानात आपल्या घरी जायचे होते बसून. तेवढ्यात कोणाचे तरी निशांतला फोन येतो व इकडे दरवाजाची बेलसुद्धा असते. मधू दरवाजा उघडण्यासाठी जाते आणि निशांत फोन उचलतो. मधू आणि निशांत यांच्यासाठी एक बाहेर गिफ्ट आलेलं असतं, ते मधू घेते, दरवाजा बंद करते, निशांतला दाखवण्यासाठी येते. मोबाईलवर कोणाशी तरी बोलत असतो निशांत. हॅलो स्वप्नील. स्वप्नील, अरे तुम्हाला गिफ्ट द्यायचे होते, तुमचे नवीन लग्न झालेले आहे, त्या दिवशी गडबडीमध्ये द्यायचं विसरलो, मी पाठवलेलं आहे. निशांत, अरे त्यांची काहीच आवश्यकता नव्हती स्वप्नील सर. स्वप्नील, अरे तुला नसेल, मला आहे ना यार. निशांत, खूप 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 आभार स्वप्नील, भेटू मग पुन्हा कधीतरी. निशांत, हो नक्की. निशांत आनंदाने फोन कट करतो आणि मधूने आणलेल्या गिफ्टकडे पाहून तिला सांगतो, निशांत, एस केने पाठवले आपल्या लग्नाची भेट म्हणून. मधू गिफ्ट खोलून पाहत म्हणाली, लग्नानिमित्त भेट, एवढी महागडी भेट. निशांत, त्या एस केला काही कमी आहे का? पैशाची गरज आहे, पैशांची नाही, त्याला माणसाची गरज आहे.
गिफ्ट पॅकेटात दोन मोबाईल आणि मधूसाठी एक डायमंड नेकलेस पाठवलेला होता. मधू नेकलेसला खोलून बघते आणि म्हणते, मी तुम्हाला पुन्हा विचारते, अहो एवढा महागडा, आता हा नेकलेस बघा, एवढा महागडा गिफ्ट पाठवता का कोणी कोणाला? नाही ना? परत करून द्या त्यांना. निशांत, असं प्रेमानं पाठवलेलं गिफ्ट पुन्हा परत देता येतं का? मधू, मला काही माहिती नाही होत आहे, मला ना खूप मी नाही बघितलं. घाबरण्यासारखं बाबा, असे एवढे महागडे गिफ्ट कोणीही अपरिचित व्यक्ती एकमेकांना देताना. निशांत, अगं स्वप्नील अपरिचित कुठे आहे? त्या दिवशी तर तू भेट तुला भेटून घडवून दिली होती ना त्याची, तू तर छान गप्पा मारत होती त्यांच्यासोबत. मधू, मी आता स्वप्नीलसोबत गप्पा? निशांत, वेडाबाई विसरली सुद्धा. अगं त्या दिवशी पार्टीमधील कारंजाजवळ उभी राहून किती वेळ बोलत होती त्यांच्यासोबत. मधू, म्हणजे निशांतने मधू आणि स्वप्नीलला गप्पा मारताना पाहिलेले दिसते. मनातल्या मनात म्हणाली आणि त्यांच्याकडे पाहून हसली. हो आठवले आठवले. निशांत, अगं स्वप्नील खूप गोड मुलगा आहे. मधू, गोड अँड स्वप्नील, आणि मोठ्याने हसली. निशांत, आता तुला काय झालं हसायला? मधू, काही नाही, असंच सहजच. निशांत संशयाने तिच्याकडे पाहत, प्रेमात वगैरे पडू नको, लग्न झालेलं आहे माझ्याबरोबर मॅडम. मधू, प्रेम आणि स्वप्नीलवर? मायफूट. निशांत, निदान माझ्यावर तरी करतेस ना बाई. मधू आश्चर्याने त्याच्याकडे बघत, तुला काही आहे का? निशांत, जाऊ दे, तुझ्याकडे जास्त बघितलं तर जास्तच कन्फ्यूज होतो. आता सांग या गिफ्टचं काय करायचं? मधू, तू तुझं बघ, मला काही विचारू नको. निशांत, काय करतोय मी, कोणाला विचारतोय मी? मधू, हॅलो, तू तुझा ॲटिट्यूड ठेव तुझ्या खिशात. मधू त्याला वाकुल्या दाखवत आपले दोन्ही हात कानाला लावून चिडवू लागली व निशांतसुद्धा लहान मुलासारखा चिडला आणि तोही आपल्या नाकावर हात ठेवून तिला चिडवू लागला. गिफ्टमधले दोघी दोन्ही मोबाईल त्याने पाहिले. अतिशय महागडे मोबाईल दिलेले होते आणि तोही मनामध्ये संशय व्यक्त करत होता. स्वप्नीलने एवढे महागडे गिफ्ट खरंच का पाठवले असतील? सगळ्यांना स्वस्त गिफ्ट देत असतो का? आणि आपल्याला जर असे गिफ्ट दिले आहे फक्त आपल्यालाच, म्हणजे आपल्यापासून त्याला काहीतरी करून घ्यायचे आहे किंवा काहीतरी स्वार्थ तर नक्कीच असेल या महागड्या गिफ्टमागे. रस्त्या रस्त्यामधून दोन नवीन सिम घेऊन घेतो. मलासुद्धा मधूला एक महागडा मोबाईल द्यायचा होता. बरं झालं की स्वप्नीलने दिला, तेवढेच आपले पैसे वाचले, बायकोला मोबाईलही भेटला. मधूने त्या गिफ्ट पॅकेटमध्येच डायमंड नेकलेस ठेवलेला होता. त्याने तो काढला आणि एकदा निरखून पाहू लागला. निशांत, मधू, काय भारी नेकलेस दिलेला गं. मधू, हो भारी असेल तुझ्यासाठी, माझ्यासाठी त्याची काहीच किंमत नाही. तुम्ही माझा सगळ्यात महागडा कोहिनूर हिरा. Nishant, that's like a honest wife. Madhu, काही बोलली नाही, फक्त हसली. चला, उशीर होतोय आपल्याला. निशांत: हो, लवकर आवरतो. मुंबईला निक मुंबईला नेकलेसच्या गिफ्ट मध्ये लगेच त्यांनी ठेवले व बॉक्स बॅगमध्ये समोरच ठेवले. मधू व निशांत आपले सारे सामान घेऊन हॉटेलच्या गेट समोर येऊन रिक्षाची वाट पाहत होते. तिथे स्वप्नील आपल्या कारजवळ उभे राहून मोबाईलवर मोठमोठ्याने कोणाशीतरी बोलत होता की भांडत होता, परंतु तिथे होता. निशांत आणि मधू तेथे कशाच्यातरी वाट बघत आहे असं बघून स्वप्नील त्यांच्याजवळ स्वतःहून गेला. स्वप्नील: निशांत, तुम्ही अजून गेले नाही? निशांत: नाही सर, रिक्षाची वाट बघत आहे. स्वप्नील: बस का यार, स्वप्नील असताना कशाची वाट बघतोय? तुम्ही आणि सर वगैरे नको म्हणत जाऊ. स्वप्नील म्हण. निशांत: तुम्ही सर आहात, तुम्हाला सरच म्हणेल ना? स्वप्नील: अच्छा, मी तुला शिक्षक दिसत आहे तुझा? निशांत व मधू दोघांनाही हसू आले. स्वप्नीलचे लक्ष मात्र फक्त मधूकडे होते. निशांतने ते पाहिले आणि तिच्या खांद्यावर हात ठेवून तिला आपल्याकडे ओढून म्हणाला, माझी बायको आहे ती. स्वप्नील हसना हसला आणि म्हणाला, मी कुठं म्हटलं माझी बायको आहे, मी तर फक्त बघत होतो. मधू: तुला बहीण असेल तर सांग, मी एका पायावर तयार आहे लग्न करायला. मधू म्हणाली, हो आहे ना, चल आमच्याबरोबर, करून दे तुझं लग्न. स्वप्नील लगेच तयार झाला. निशांतला म्हणाला, अरे ती अजून आठवीला आहे, बालविवाह करून मला काय मधू जेलमध्ये पाठवायचा इरादा आहे का तुझा? स्वप्नील म्हणाला. मधू मोठ्याने हसत म्हणाली, नाही नाही, तू विचारलं म्हणून मी सांगितलं. स्वप्नीलने स्वतःच आपला आपल्या कारचा दरवाजा उघडला कारचा दरवाजा उघडला आणि त्या दोघांना म्हणाला, त्याला माझ्या कारमधून मी पोहोचून देतो तुम्हाला. निशांतने लगेच आपल्या बॅग घेऊन कारमध्ये ठेवायला सुरुवात केल्यानंतर शेवटी मधूलाही कारमध्ये बसावेच लागले. निशांत पुढे सीटवर बसला आणि मधू एकटी मागे बसली. स्वप्नील कार चालवत होता, पण तो आरसामधून फक्त मधूकडे बघत होता. मधू मात्र उंच बिल्डिंग, पूर्ण दिल्ली आपल्या नजरेमध्ये सामावून घेण्याचा प्रयत्न करत होती. निशांतला हे सारे दिसत होते आणि मधू आणि स्वप्नीलच्या नात्यावर त्यांच्या मनात संशय निर्माण होत होता. एअरपोर्टवर आल्यावर सुद्धा स्वप्नील गेला नाही, तो त्यांच्या मागे मागेच येत होता. काही कामाचे निमित्त निशांतने काढून त्यांना दोघांनाही सोडलं आणि लांबून त्यांच्याकडे बघण्यासाठी लपून राहिला. स्वप्नील आणि मधू एकमेकांकडे बघत होते. तेवढ्यात मागून एका मुलाने मधूला धक्का दिला. मधू स्वप्नीलच्या अंगावर पडली. पडत असताना तिच्या ओठांची लाली स्वप्नीलच्या पांढऱ्या शुभ्र शर्टावर लागली. जणू काही तिने त्याच्या छातीचा मुक्काच घेतला. स्वप्नील त्याकडे बघत म्हणाला, आज मी देवाकडे दुसरे काही मागितले असते तरी ते पण मला मिळाले असते. मधू मात्र रागाने त्याच्याकडे बघत बोलली, माझे लग्न झालेले आहे. प्लीज, तुला माझ्यापेक्षा खूप चांगली मुलगी मिळेल. माझा नाद सोड, विनाश होईल नाहीतर तुझा. तुला मिळवण्यासाठी मला माझा जीव द्यावा लागला तरी हरकत नाही. स्वप्नील तिच्याकडे पाहत म्हणाला. निशांतने लांबून हे सारे पाहिले काही पाहिले होते. तो लगेच त्याच्याजवळ येऊन उभा राहिला. स्वप्नीलने दोघांचाही निरोप घेतला आणि तो जाण्यासाठी निघाला. निशांत आणि मधू आपल्या विमानाकडे जाण्यासाठी निघाले. मधूला काहीतरी वाटले आणि तिने मागे वळून बघितले. स्वप्नील मागे वळून तिच्याचकडे बघत होता. निशांतने जोरात मधूचा हात दाबला व तिला पुढे ढकलले. कुठे लक्ष आहे तुझे, चल लवकर.
मधू निशांतच्या बरोबरीने पळू लागली. दोघेही विमानात जाऊन बसले. मधू मला स्वप्नीलबद्दल घेऊ आणि निशांतलाही सारे कळले. तो कसा रिॲक्ट करेल याविषयी तिला भीती वाटू लागली. निशांतच्या मनात काहीतरी वेगळे शिजत होते. आपल्या बायकोशी जवळीक करू पाहणाऱ्या स्वप्नीलकडून आपल्याला बरेच काही घेता येईल असा विचार तो करत होता. निशांत आणि मधू घरी गेल्यानंतर निशांतचे आई वडील त्यांचे स्वागत करण्यासाठी दरवाजामध्ये उभे असलेले पाहिले. त्यांना खूप आनंद झाला. आपल्या सासूबाईंना असे वागताना पाहून मधूला सुद्धा खूप आनंद झाला. मधू आणि निशांत आंघोळीनंतर हॉलमध्ये मनमोकळ्या गप्पा मार गप्पा मारत आणि त्यानंतर आईने बनवलेल्या जेवणावर ताव मारला. गप्पा गोष्टीमध्ये कधी रात्र झाली समजलेच नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून मधूला आपल्या माहेरी जायचे होते असे सासूबाईंनी तिला जेवताना सांगितले. निशांत आणि मधू यांच्याजवळ एकमेकांशी बोलण्यासाठी फक्त एक रात्र राहिली होती. त्यानंतर जवळजवळ आठ दिवस ते फक्त मोबाईलवर बोलू शकणार होते. निशांतने मधूसाठी भरपूर कपडे खरेदी केलेले होते. ती त्याने एकदा ड्रेस घालून दाखव अशी विनंती केली. मधू त्याच्यासाठी एक ड्रेस घालून त्याला दाखवायची. तो फोटो काढायचा वेगवेगळ्या अँगलने. असे साधारण रात्रीचे तीन वाजेपर्यंत शेवटून तिने ती गुलाबी रंगाची साडी घातली. निशांतने पंधरा वेगवेगळ्या अँगलचे तिचे फोटो काढले. निशांतला तिचे फोटो काढण्याचा फार मोठा छंद होता हे तिला हनीमूनमध्ये माहिती पडले होते. त्याने त्याचे स्वतःचे खूप सारे फोटो काढले. त्याने तिला दाखवले होते. त्यामुळे तिला त्याचा संशय आला नाही. सकाळी उठल्यानंतर दोघांचेही सुजलेले लाल डोळे बघितल्यानंतर निशांतच्या आईने दोघांचीही चांगली चेष्टा केली. निशांतने मधूला तिच्या माहेरी आई वडिलांच्या घरी पोहोचून दिले. तिथे तो एक दिवस राहिला आणि त्यानंतर मात्र तो त्यांच्या घरी निघून आला. मधू आपल्या माहेरी आपल्या आईवडिलांना जवळ आईवडिलांच्या जवळ राहिली. स्वप्नीलने गिफ्ट दिलेला मोबाईल आणि डायमंड नेकलेस निशांतने आपल्या स्वतःच्या बॅगमध्ये ठेवला होता. तो तसाच तसाच्या तसाच होता. त्याने नवीन सिम मधून समोर समोर विकत घेतलेले नव्हते. त्यामुळे मधूकडे कोणताही मोबाईल तिच्या माहेरी नव्हता. निशांतला आता तिच्याशी बोलण्यासाठी तिच्या बाबांच्या मोबाईलवर फोन करावा लागत होता. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? कथा आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तसंच चॅनलला सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.